हॅलो स्टुडंट्स, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे स्कॉलरशिप परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि यामधील सोडवलेलं स्पष्टीकरण तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग आपण एक सराव प्रश्नपत्रिका प्रत्यक्ष सोडवायला सुरुवात करूया. प्रश्न 46, एका सांकेतिक भाषेत दगड हा शब्द द फ गड असं लिहिला जातो. म्हणजे या ठिकाणी बघा, द गड म्हणजे द आणि पहिला अक्षर आणि दुसऱ्या तिसऱ्या अक्षरामध्ये दोन शब्द टाकलेले आहेत. गुलाबमध्येही तसंच केलं आहे त्यांनी, काय केलं आहे, रफू टाकलेलं आहे. म्हणजे र आणि फ दोन अक्षरं टाकतायत फक्त. आता इथं काय केलं आहे त्यांनी, द त्याला कानामात्रा वेलांटी नसल्यामुळं फ तसाच घेतलेला आहे. इथं ग ला उकार असल्यामुळे इथं फ ला उकार घेतला आहे. तर पिवळा हा शब्द परफिवळा, म्हणजे प ला आता वेलांटी आहे म्हणून इथं फ ला वेलांटी. तर त्याच भाषेत नूतन हा शब्द कसा लिहितात, तर इथं तुझा र आणि फ येणार पण फ ला दुसरा उकार येणार, म्हणजे नूर फूतन असा शब्द त्या ठिकाणी येईल, म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक 47, एका सांकेतिक भाषेत 35ला असं लिहिलं जातं, 48ला असं लिहिलं जातं, 29ला या पद्धतीने लिहिलं जातं. तर याच भाषेत 58 कसा लिहाल? आता इथं काय केलेलं आहे बघा, 35मधील 3 आणि 5 शेवटचे आणि पहिला अंक घेतलेला आहे त्यांनी, आणि मधला जो अंक आहे काय केलेला आहे, 5 वजा 3 बरोबर 2 आणि त्याचा वर्ग 4 हे मध्ये घेतलेला आहे. म्हणजे ही ट्रिक वापरलेली आहे त्यांनी. आता इथं बघा, 4 आणि 8 साईडला घेतले, 8 वजा 4 4 होतात, 4चा वर्ग 16 मध्ये घेतलेला आहे त्यांनी. इथं सुद्धा तसंच केलेलं आहे, 9 वजा 2 7, 7चा वर्ग इथं मध्ये लिहिलेला आहे आणि 2 9 साईडला लिहिलेला आहे. मग तसंच आपल्याला करायचं आहे, 8 वजा 5 किती होतात, 3, 3चा वर्ग काय असतो 9, मग 9 हा अंक कुठे येईल, 5 आणि 8च्या मध्ये, म्हणून पर्याय क्रमांक 4. प्रश्न 48 आणि 49साठी सूचना बघा, चिन्ह आणि सांकेतिक रूप दिलेलं आहे. आता तुम्ही काय करायचं अगोदर यावरून वरील सारणीतील चिन्ह आणि अंक क्रम यांचा सारखाच असेल असं नाही म्हटलेलं आहे, हे लक्षात घेऊन आपल्याला उत्तरं निवडायची आहेत. बघा आता या ठिकाणी या सांकेतिक भाषेमध्ये या चिन्हासाठी कोणता अंक येणार आहे, तर तो आहे स्टारसाठी 9 असेल, त्रिकोणासाठी 5 आणि वर्तुळ चौकोनासाठी 2, 9 5 2. प्रश्न 49 बघा या ठिकाणी. आता हे जे चिन्ह आहे त्याच्यासाठी येईल 6 अधिक, आता या बॉक्ससाठी आपण घेतलं होतं 2 गुणिले, आता जो डार्क भाग आहे गोल सर्कल त्याला येतं 3 वजा आणि स्टारसाठी असेल 9. आता यांची जर ही पदावली आपण जर सोडवली तर काय येईल, गुणाकार येईल 6, 6 अधिक 6 वजा 9 म्हणजे 12 वजा 9 3. मग 3साठी आपण काय घेतलेलं होतं, हा गोल, म्हणून उत्तर असेल आपलं पर्याय 2. त्यानंतर बघा प्रश्न 50, शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ तुमचा दिव्यांग मित्र रॅम्प म्हणजे दिव्यांगासाठी चढ उताराचा रस्ता चढताना घसरून खाली पडला तर त्याला पाहून तुम्ही काय कराल? तर अशा वेळेस आपण काय करू, त्या दिव्यांग मित्राला आधार देऊन त्याला वर्गखोलीपर्यंत घेऊन जाल, पर्याय 4. त्यानंतर प्रश्न 51 बघा, रायगड पाहण्यासाठी शाळेची सहल गेली असता पुढील विद्यार्थ्यांपैकी कोणाची कृती तुम्हाला योग्य वाटते? तर यामधील सगळ्यात योग्य कृती म्हणजे ती असेल मानसी गडावर सावकाश चढली आणि सावकाश उतरली, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढे बघा प्रश्न 52, शैक्षणिक क्षेत्रातील अण्णांच्या उत्तुंग कार्यामुळे त्यांना सर्वजण कर्मवीर म्हणून ओळखतात. तर वरील वाक्यात जोडाक्षरी शब्दांची संख्या किती आहे म्हटलेलं आहे. बघा यामध्ये क्ष हे जोडाक्षर आहे, त्यानंतर इथं हे आहे क्षेत्रातील अण्णांच्या उत्तुंग, इथंही रया, त्यानंतर त्यांना सर्वजण कर्मवीर म्हणून. आता या ठिकाणी किती शब्द झाले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न 53, पुढील वाक्यात आकारांत अक्षरांची संख्या अकारांत अक्षरांच्या संख्येपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? अक्षर म्हटलेलं आहे आता आपल्याला. या ठिकाणी बघा आकारांत रा, टा, ना, त्याच्यानंतर इथंही ना आहे, त्यानंतर रस्त्या, त्याच्यानंतर बघा हा आणि ना. आता इथं आकारांत शब्द 1 2 3 4 5 6 7, 7 दिलेले आहेत आकारांत, आणि अकारांत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 आहेत. म्हणजे किती आकारांत संख्या कितीनं कमी आहे, 6ने कमी, म्हणून पर्याय 4. त्यानंतर प्रश्न 54 बघा, पुढील संख्यामालेत क्रमाने येणाऱ्या लगतच्या 2 अंकांची बेरीज मूळ संख्या येते असे किती वेळा झालेले आहे? 2 अंकांची बेरीज ही किती यायला पाहिजे? मूळ संख्यांना, पण त्या संख्यासुद्धा लगतच्या असल्या पाहिजेत. आता 7 अधिक 8 किती येतात? 15 ही मूळ संख्या नाही. 9 आणि 8 17, हां यांची बेरीज येते. 9 आणि 2 11 यांचीही मूळ संख्या येते. 2 अधिक 0 2 यांचीही मूळ संख्या. 0 अधिक 1 1 ही मूळ संख्या नाही. 3 अधिक 1 4 होतात. 5 आणि 3 8 होतात. 5 आणि 6 11 म्हणजे ही एक जोडी आली. 8 आणि 6 14, 8 आणि 1 9, 1 आणि 1 2 म्हणजे ही 1, 1 आणि 1 2, त्यानंतर 2 आणि 1 3, 5 आणि 2 7. म्हणजे बघा किती जोड्या झालेल्या आहे, किती वेळा झालेला आहे असं. 1 2 3 4 5 6 7 8, 8 वेळा या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर प्रश्न 55, दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून 14व्या क्रमांकाच्या अक्षरापासून समान अंतरावर नसलेली अक्षरजोडी शोधायची आपल्याला. उजवीकडून 14व्या क्रमांकाच्या अक्षर, 14वं अक्षर कोणतं असतं? एन असतं, आपल्याला माहिती आहे सर्वांना. त्यानंतर बघा अक्षरापासून समान अंतरावर नसलेली अक्षरजोडी. आता जी आणि यू जर बघितलं आपण, जी हा एनपासून आपण अक्षरमालाच घेऊया इथं, त्यानंतर तुम्हाला पटकन समजेल. आता 14वं अक्षर आहे एन. आता एनपासून जी बघा किती आहे? 1 2 3 4 5 6 7, सातव्या क्रमांकाला आहे. त्यानंतर यू सुद्धा तेवढ्याच क्रमांकाला आहे का बघूया. 1 2 3 4 5 6 7, म्हणजे दोन्ही सारख्या क्रमांकावर आहेत. म्हणजे नसलेली जोडी आपल्या शोधायची, म्हणजे हा ऑप्शन आपलं उत्तर नसेल. एफ आणि आर बघूया. एफ हा आठव्या आहे, इकडं आर मात्र वेगळ्या क्रमांकावर आहे, कारण यू 7 आहे तर मग आर कितव्या असेल? चौथ्या. म्हणजे नसलेली जोडी आपल्याला सापडली, पर्याय क्रमांक 2. पण बघा आता इथं आपण बी व्ही तिसरा पर्याय बघूया. बी या ठिकाणी बघा कितव्या, 9 10 11 12व्या क्रमांकावर बी आहे लेफ्ट साईडला, आणि व्ही कितव्या क्रमांकावर असेल? इथं जर 7 असेल तर 8, आठव्या, म्हणजे ही नाही. त्यानंतर आय आणि ओ बघूया. आय आहे पाचव्या क्रमांकाला आणि ओ आहे पहिल्याच क्रमांकाला, म्हणजे हेही नाही. म्हणजे या ठिकाणी प्रश्न कुठेतरी चुकलेला आहे. इथं समान अंतरावर असलेली जोडी पाहिजे होती, इथं अ पाहिजे होता. मग आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. आणि नसलेली 3 जोड्या आहेत, नसलेल्या 3 जोड्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी प्रश्न चुकलेला आहे.
56 ते 60साठी सूचना गटात न बसणारे पद आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा, उंट सांडणी, बाबा आई, मोर मोरीन, वर वधू. या ठिकाणी नर आणि मादी यांच्या जोड्या दिलेल्या आहेत. उंटाचे मादी सांडणी बरोबर आहे, बाबा आई ही जोडी बरोबर आहे, मोर लांडोर येतं या ठिकाणी, म्हणजे चुकीची कोणती आहे? मोर मोरीन. त्यानंतर प्रश्न क्रमांक 27मध्ये गटात न बसणारं पद आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 2. ह्या ज्या आकृत्या आहेत त्या जर आपण बघितल्या तर त्यांचा क्रम लक्षात घेतला तर त्या ठिकाणी दुसऱ्या आकृतीमधील जे क्रम आहे तो वेगळा आहे. त्यानंतर बघा प्रश्न 58मध्ये काय दिलेलं आहे. प्रश्न 58साठी वेगळे असणारे, आता इथं बघा 8 भाग आहेत त्यापैकी 4 म्हणजे निम्मे रंगवलेले आहेत. इथंही त्या ठिकाणी 8 भाग आहेत त्यापैकी 4 म्हणजे हाफ पार्ट त्यांनी रंगवलेला आहे. या ठिकाणी बघा 8 पैकी त्यांनी 3 भाग रंगवलेले आहेत आणि इथंसुद्धा त्यांनी 8 पैकी 3 भाग ठेवलेले आहेत. मग या ठिकाणी आपले उत्तर 2 आकृत्या येत आहेत. मग तिथं असा प्रश्न असावा बहुतेक की 2 पर्याय रंगवा, त्यानंतर आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1 आणि दुसरा असेल 3. त्यानंतर आता पुढील प्रश्न बघूया आपण. आता बघा या ठिकाणी या संख्येला 4ने भाग जातो, याही संख्येला 4ने भाग जातो, यालाही 4ने पूर्ण भाग जातो, फक्त जात नाही या संख्येला, म्हणून या ठिकाणी हे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 60मध्ये बघा, आता या सगळ्या संख्यांचं जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर आपल्या लक्षात येतं की ह्या 3 भाग न जाणाऱ्या संख्या आहेत, फक्त या संख्येलाच 3ने भाग जातो. आपण या ठिकाणी 3ची कसोटी वापरून सुद्धा पाहू शकतो. त्यानंतर बघा पुढे 61 आणि 62साठी सूचना दिलेली आहे. मालिकेतील संख्याच्या मांडणीतील सूत्र लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून निवडायची आहे. आता बघा 196, 144, 100, 64. आपल्या बघता क्षणी लक्षात येतं की ह्या वर्ग संख्या आहेत. या 14चा वर्ग आहे 12, 10, 8, 8 नंतर काय येईल 6, म्हणजे समसंख्याचा वर्ग घेतलेला आहे म्हणून त्या ठिकाणी 6चा वर्ग 36. त्यानंतर बघा 7, 8, 11, 17, 27. आता यामध्ये बघा इथं 1 ॲड केलेला आहे, इथं 8 आणि 3 ॲड केलेला आहे, इथं 11 आणि 17 यांच्यामध्ये फरक आहे 6चा, त्यानंतर इथे 10चा, पुढे बघा कितीचा फरक आहे, पुढे फरक केलेला आहे 15चा, म्हणजे 1, 3, 6, 10, 15. 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, म्हणजे इथं 2चा फरक, परत 3चा 4, 5. आता या ठिकाणी 6, 15 आणि 6 किती होतात 21, म्हणजे 42मध्ये 21 ॲड केल्यानंतर आपल्याला इथली संख्या मिळणार आहे. तर किती येते बघा 63, पर्याय क्रमांक 2. या पद्धतीचं लॉजिक तिथं वापरलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 63 बघा.
प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. आता या ठिकाणी बघा, आकृत्याचं ऑब्झर्वेशन करा. हा जो बाण आहे तो पहिल्यांदा लेफ्ट साईडला आहे, त्यानंतर 90 अंशामध्ये ही आकृती वळलेली आहे घड्याळाच्या दिशेने उत्तर दिशेला आले, त्यानंतर ही पूर्वेला आले, त्यानंतर आता कोणत्या दक्षिण बाजूला असेल. म्हणजे बघा, आणि त्यानंतर फक्त बाण पाहून चालणार नाही, आपल्याला हे जे मधले चिन्ह आहे त्यांचंसुद्धा ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. आता हा जो काळा डॉट आहे तो विरुद्ध दिशेला बदलत आहे, म्हणल्यानंतर इथून तो या ठिकाणी गेला, परत त्याच ठिकाणी, आता या ठिकाणी असेल तो, म्हणून आपली आकृती कोणती असणार आहे, पर्याय क्रमांक 3ची बरोबर असेल. 3ची जर आकृती बघितलं आपण, परत हे जे फूल आहे त्याचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी येणार आहे, कारण हा फूल म्हणजे घड्याळाच्या उलट दिशेने फिरतोय. मग घड्याळाच्या उलट दिशेने हा इथं आलेला आहे, त्यानंतर तो या बाजूला असेल, म्हणजे आपली आकृती 1 क्रमांकाची इथं बरोबर बसेल. प्रश्न क्रमांक 64 बघा. पुढील चिन्हांच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या चिन्हांचा गट निवडायचा आहे आपल्याला. आता बघा या ठिकाणी गट दिलेला आहे. हा गट जो आहे तो 5-5 आकृत्यांचा गट या ठिकाणी दिलेला आहे, त्यामुळं आपलं उत्तर असेल बघा पर्याय क्रमांक 4. आता पहिल्या प्रश्नचिन्हाच्या जागी ही आकृती येणार आहे, म्हणजे हा जो गट तयार झाला तो असा झालेला आहे, 5-5चा आहे. हां बघा या ठिकाणी आता टोटल जर आपण मोजले तर 15 अक्षर होतात, म्हणून 5-5चा किंवा 3-3चा गट असणार आहे. आता इथं जे शेवटच्या ज्या आकृत्या आहेत त्या सुरुवातीला त्यांनी घेतलेल्या आहेत, शेवटच्या ज्या 2 आकृत्या आहेत त्या सुरुवातीला येतात, असा क्रम त्यांनी केलेला आहे, म्हणून आपलं उत्तर 4 क्रमांक येईल. पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद आपल्याला ओळखायचे आहे. आता या ठिकाणी काय लॉजिक वापरलेलं आहे बघा, 16 ही संख्या आहे आणि याच्यामधील अंकांचा जो गुणाकार आहे किती येतो, 6 गुणिले 1 6. मग 16मध्ये जर 6 मिसळले तर किती होतात, 22. म्हणजे काय केले, त्याच संख्येमध्ये त्याच अंकांचा गुणाकार ॲड केलेला आहे. आता इथं 22च्या अंकांची गुणाकार होतो 2 गुणिले 2 4, मग 22 आणि 4 26 बरोबर आहे. त्यानंतर 26मधील अंकांचा गुणाकार होतो 12, मग 26 आणि 12 किती होतात तर ते होतात 38, इथं दिलेलं आहे 39, म्हणून आपलं चुकीचं पद कोणतं आहे 39. त्यानंतर आपण पुढे जाऊया बघा. 7 वर्षापूर्वी कविता, मनीषा व सुवर्णा यांच्या वयांची बेरीज 45 वर्षे होती, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती वर्षे असेल असं म्हटलेलं आहे.
आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, 7 वर्षापूर्वी आपण आजची वय घेऊया. 7 वर्षापूर्वी किती? 45, म्हणजे एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर 45 वर्ष हे आपण घेतलं. आता हे 7 वर्ष म्हणजे आजपर्यंत किती झाले हे 7, आणि त्याच्यानंतर 5 वर्षानंतर म्हणजे पुढील 5 म्हणजे 7 अधिक 5 किती होतात? 12 वर्ष. म्हणजे 12 वर्षाच्या फरकानंतरचा आपल्याला वय विचारलेलं आहे, म्हणजे त्यांची बेरीज विचारली. मग प्रत्येकीचे या तिघी जण आहेत, कविता, मनीषा आणि सुवर्णा. मग तिघींचे 12-12 जर आपण पकडले तर किती वर्ष होतात टोटल? 36 होतात. म्हणून या ठिकाणी आपण काय करायचं आहे परत, हे 45 वर्ष आणि हे 36 यांची जर बेरीज केली तर 81 येणार आहे. म्हणजे काय करायचं आहे, हे एक्स वाय अधिक झेड अधिक हे 36 वर्ष किती होईल, हे 45, याची किंमत किती आहे 45 अधिक 36 बरोबर किती झाले 81. म्हणून आपलं उत्तर काय असेल 81. आता या ठिकाणी बेरीज तिघींची विचारल्यामुळे आपण काय केलेलं आहे, तिघींचेही 12-12 वर्ष या ठिकाणी पकडलेले आहेत. त्यानंतर बघा पुढे प्रश्न क्रमांक 67, प्रतीकला कबड्डी व खो खो खेळ आवडतात. आता अशा पद्धतीची जेव्हा माहिती दिलेली असेल त्यावेळेस सरळ सरळ आपण काय करून घ्यायचं आहे, तक्ता बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला सोपे जाईल. आता बघूया आपण कोणाला कोणता खेळ आवडतो ते आपण काढूया. या ठिकाणी पहिल्यांदा आपण प्रतीक घेऊया. प्रतीकला कबड्डी व खो खो आवडतो, मग खो खोच्या ठिकाणी राईट करूया आणि कबड्डीच्या ठिकाणी. त्यानंतर पलकला फक्त लंगडी हा खेळ आवडतो. आता दुसरा आहे पलक, पलकला फक्त लंगडी आवडते म्हणून आपण लंगडीच्या ठिकाणी राईट केलं. वेदांतला सर्व खेळ आवडतात, वेदांतला सर्व खेळ आवडतात. त्यानंतर प्रांजलला लंगडी व बुद्धिबळ हे खेळ आवडतात. या ठिकाणी प्रांजल असेल, तिला लंगडी आणि बुद्धिबळ आवडतं. त्यानंतर रॉजरला कबड्डी सोडून सगळे खेळ आवडतात. आता या ठिकाणी रॉजर आहे, कबड्डी सोडली तर सगळे खेळ आवडतात. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी एक चार्ट बनवायचा आहे, जेणेकरून आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायला सोपे जाईल. आता प्रश्न काय आहे आपला यावरील, तर खो खो खेळ आवडणारे पुढीलपैकी कोण ते निवडा. आता खो खोचा तक्ता घेऊया आपण. यामध्ये खो खो कोणाला आवडतं? प्रतीकला आवडतं. त्यानंतर वेदांत आणि रॉजर, प्रतीक, वेदांत आणि रॉजर.
प्रतीक, वेदांत आणि रॉजर. ऑप्शन 4 या ठिकाणी आपलं उत्तर असेल. तर असे प्रश्न या पद्धतीनं सोडवायचे आहे. प्रश्न क्रमांक 68 बघा. मधमाशीला मुंगी म्हटले, मुंगीला नाग म्हटले, नागाला चिमणी व चिमणीला कोंबडी म्हटले तर वारुळात कोण राहतं? वारुळात आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुंगी असते. मग मुंगीला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? नाग. म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पुढे बघा, सोबतच्या आकृतीत चौरसाची संख्या किती आहे? आता असे प्रश्न सोडवत असताना एक ट्रिक्स मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेला आहे. आता इथं काय करायचं, आपल्याला नंबर लिहून घ्यायचे आहेत. उभे आणि आडवे दोन्ही ठिकाणी नंबर लिहून घ्यायचे आहे आपल्याला. तर असं नंबर टाकल्यानंतर काय करायचं आहे आता, हा 5चा वर्ग अधिक हा 4चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 1चा वर्ग करायचा आहे. बघा आता यांची बेरीज करून जेवढी बेरीज येईल ते आपलं उत्तर असेल. तर आपली बेरीज येते 55. सोबतच्या आकृतीत चौकोनांची संख्या किती विचारलेलं आहे. तर या आकृतीमध्ये आपण जर ऑब्झर्व केलं तर चौकोनांची संख्या आपल्याला सापडते 12. बघा या ठिकाणी हे दोघं मिळून केले तर 5, हे 6, त्यानंतर हे 7, 8, 9, 10 अशा पद्धतीने 11 आणि 12, 12 चौकोन या ठिकाणी आपल्याला सापडतात. त्यानंतर पुढे बघा, पुढील आकृतीला एकूण पृष्ठे किती आहेत? तर बघा या ठिकाणी एकूण पृष्ठे आहेत 16. तुम्ही मोजू शकता. प्रश्न क्रमांक 72, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील अंकाचा गट आरशातील प्रतिमेत तसाच दिसेल? म्हणजे आपल्याला आरशातील प्रतिमा जसेचे तसा दिसणाऱ्या इथला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर तो पर्याय असेल पर्याय क्रमांक 1. त्यानंतर बघा पुढे, आता इथंही 8 आणि 8, 8 आणि 0 आहेत, परंतु 0 सुरुवात येईल आणि 88 संख्या तयार होईल. इथं आहे 880, त्याची किंमतसुद्धा बदलली नाही पाहिजे, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते आपल्याला निश्चित करायचं आहे. आता याची आरशातील प्रतिमा दिसणार आहे पर्याय क्रमांक 2 मधील प्रमाणे. त्यानंतर प्रश्न 74 आणि 75 साठी सूचना बघा. पुढील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्याय उत्तर आकृत्यामधून निश्चित करायचे. आता या ठिकाणी प्रश्न 74 मधील पाण्यातील जर आपण प्रतिमा बघितली तर ती आपल्याला दिसणार आहे आकृती क्रमांक म्हणजे पर्याय क्रमांक 3 मधील प्रमाणे.
आणि आता आपल्या या प्रश्नपत्रिकेतील अगदी शेवटचा प्रश्न आहे, तर याचीसुद्धा आपल्याला पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. तर या 75 प्रश्नामधील पाण्याची प्रतिमा आपल्याला जर पाहिली तर ती दिसणार आहे, ते म्हणजे पर्याय क्रमांक 1. तर अशा पद्धतीनं आपण सराव प्रश्नपत्रिका इंग्रजी आणि बुद्धिमत्ते विषयाची सोडवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.